नमस्कार, आपल्या रेकीच्या कोर्सची व्हिडिओ सिरीज सुरू आहे आणि आज आपण पाहतो आहे रेकीमधला सर्वात महत्त्वाचा, अतिमहत्त्वाचा भाग आणि तो म्हणजे रेकीचे सिम्बॉल्स. वास्तविक पाहता होतं असं की पहिल्या लेवलमध्ये सिम्बॉल शिकवले जात नाही, कारण की पहिली लेवल जी आहे ती फक्त सेल्फ हिलिंग किंवा मेडिटेशन कसं करायचं याच्यावरती आहे. पण आपण पहिली लेवल शिकणार आहोत, शिकतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपण सिम्बॉल देतो आहोत. खरं तर मी हे सिम्बॉल जे आहे हे थोडंसं रेकीचा जो काय अभ्यासक्रम आहे त्याला थोडा छेद देऊन देतो आहे, कारण की असं म्हटलं जातं की सिम्बॉल्स जे आहेत हे सांगू नयेत, कोणाला दाखवू नयेत, ते तुम्हाला गुरूंकडून मिळतात आणि ते सिम्बॉल्स जे आहेत हे तुम्हाला गुप्त ठेवायचे असतात. इव्हन तुम्हाला कुठे ड्रॉ देखील करायचं नसतं. पण आता जमाना इंटरनेटचा आहे, अनेकांनी व्हिडिओमधून चोकुरे किंवा ह्या सिम्बॉलबद्दल सांगितलेलं आहे. तर मराठीमध्ये फार कमी व्हिडिओ मला दिसले की ना, जवळपास नाहीच की ह्या सिम्बॉलबद्दल एकदम क्लिअर कट बोलत आहेत. तर आपण तो प्रयत्न करूया. तर सर्वात महत्त्वाचं, रेकी मी शिकलेलो आहे किंवा रेकीची माझी पहिली लेवल झालेली आहे, दुसरी लेवल झालेली आहे. तर प्रश्न विचारला जातो की किती सिम्बॉल तुम्ही शिकलात म्हणून. हा प्रश्न एक विचारला जातो की किती सिम्बॉल तुम्हाला माहिती आहेत, कारण की रेकीमध्ये सिम्बॉल्सला फार जास्त महत्त्व आहे. जसं हिंदू धर्मामध्ये आपण ओमला महत्त्व आहे, ख्रिश्चन धर्मामध्ये क्रॉसला महत्त्व आहे किंवा मुस्लिम धर्मामध्ये 786ला महत्त्व आहे, चांदला महत्त्व आहे. तसंच रेकीमध्ये देखील सिम्बॉल्सला महत्त्व आहे, चिन्हांना महत्त्व आहे. हे चिन्ह आपल्याला आजारी व्यक्तीवरती हिलिंग देताना त्याला ते एस्टॅब्लिश करायचे असतात. ते सिम्बॉल्समध्ये जी स्वतःची ऊर्जा आहे ती ऊर्जा क्रिएट करायची असते आणि त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीला आपल्याला हील करायचं असतं. तर याच्यामध्ये जवळपास 10 ते 11 सिम्बॉल्स आहेत युसुई यांच्या रेकीमध्ये, पण त्यातले फक्त 3 सिम्बॉलच आपण पाहणार आहोत, कारण की पुढचे सिम्बॉल हे खूप हायर लेवलचं ज्ञान असतं आणि तिथे ते जाण्यासाठी तुम्हाला समोर गुरु असल्याशिवाय त्या गोष्टी मिळत नाहीत. तरी देखील खरं पाहता की पहिल्या लेवलला हे सिम्बॉल नाहीच आहे, तरी देखील आपण सगळ्यांना एक सोय व्हावी, सगळ्यांना सोयीचं व्हावं आणि सगळ्यांना तो अभ्यास कळावा यासाठी आपण सिम्बॉल देत आहोत. पहिला सिम्बॉल आहे चोकुरे, CHOKUREI, चोकुरे. तो चोकुरे सिम्बॉल जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे ड्रॉ करायचा असतो. कशा प्रकारे आधी आपण बघूया. आता आपण पाहतोय रेकीचं पहिलं सिम्बॉल, त्याचं नाव आहे चोकुरे. एक अशी रेष काढायची आहे.
अशा प्रकारे सिम्बॉल हा ड्रॉ करायचा असतो आणि जवळपास 3.5 सर्कल झाले का तो सिम्बॉल पूर्ण होतो. याला म्हणतात चोकुरे. तुम्ही पण याची प्रॅक्टिस करा. एक अशी आडवी रेष, मग उभी रेष आणि मग अशा प्रकारे सर्कल काढायचा आहे आणि 3.5 सर्कल पूर्ण करायचे आहेत. याला म्हणायचं चोकुरे. अजून एकदा जलद गतीमध्ये आपण पाहूया चोकुरे सिम्बॉल. हा चोकुरे सिम्बॉल जो आहे तो शक्यतोवर पेन न उचलता ड्रॉ करण्याची प्रॅक्टिस करा. जेवढा जास्त तुम्ही ड्रॉ कराल, जेवढा जास्त तुम्ही याची प्रॅक्टिस कराल, तेवढी त्या सिम्बॉल्सला एक शक्ती प्राप्त होते, सिद्धी प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त याची प्रॅक्टिस नक्की करा. पाहिलं, अशा प्रकारे चोकुरे सिम्बॉल आपल्याला काढायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून करून पहा. याच्यामध्ये सिम्बॉल जसा ड्रॉ केलेला आहे ती ड्रॉ करण्याची प्रॅक्टिस करा. किती वेळा प्रॅक्टिस करायची आहे? एकदा, दोनदा, तीनदा नाही, 1000, 2000, 3000 वेळा. जुने वर्तमानपत्र असतील त्याच्यावरही प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा. चोकुरे, यानंतर येणारे सेहेकी ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तो चोकुरे, चोकुरे, चोकुरे जेवढं तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासारखं आहे तेवढी तुम्ही प्रॅक्टिस करा. याच्यामुळे होईल असं की तुम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला नंतर फ्युचरमध्ये कधीही तो चोकुरे सिम्बॉल पेनाने काढायचा नाही, पेन्सिलनी काढायचा नाही, कुठे काढून चिकटवून ठेवायचा नाही, दाखवायचा नाही आहे, कारण की तो तुमच्यासाठी गुप्त सिम्बॉल असणार आहे. आणि चोकुरेमध्ये ताकद अशी आहे की याला वैश्विक सिम्बॉल मानलं जातं. पूर्ण एनर्जी रेकीची याच्यामध्ये सामावली गेलेली आहे आणि प्रचंड शक्तिशाली हा सिम्बॉल आहे. याची प्रॅक्टिस करा, मॅक्झिमम प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढी त्याला सिद्धी प्राप्त होईल. आपल्याला माहिती आहे का एखाद्या गोष्टीची जेव्हा वारंवारता होते तेव्हा त्याला सिद्धी प्राप्त होते. आपण एखादा मंत्र ते जेव्हा हजारो वेळा म्हणतो तेव्हा त्याला सिद्धी प्राप्त होते. तसं सिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी या सिम्बॉलची, आणि हा सिम्बॉल जो आहे रेकीचा, हा आपल्याला रेकीच्या हिलिंगमध्ये वापरण्यासाठी आपल्याला प्रचंड जास्त गरज आहे. आणि ती म्हणजे अगदी बरोबर हा सिम्बॉल ड्रॉ करण्याची, हा सिम्बॉल काढण्याची. ह्या सिम्बॉलचा यूज कसा करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण आज आपण पाहतोय ह्या सिम्बॉलचा अर्थ. याच्यामध्ये तीन शब्द आहेत. चोकुरे, CHO. CHOचा अर्थ असा होतो जपानी भाषेमध्ये टू कट.
टू कट म्हणजे वेगळं करणं, तोडणं. दुसरा कू, याचा अर्थ असा होतो the penetrate. Penetrate म्हणजे आतमध्ये झिरपणं किंवा आतमध्ये जाणं. उदाहरणार्थ की आपण डोक्याला केसांना तेल लावतो, बरोबर, तर ते तेल आतमध्ये झिरपलं पाहिजे. जेव्हा ते झिरपतं आतमध्ये, शोषलं जातं, त्याला म्हणायचं पेनिट्रेट. आतमध्ये जाणं, झिरपणं, याला म्हणायचं पेनिट्रेट. आणि रे, हा रे जो आहे हा रेकी शब्दातला रे आहे, REI. रेचा अर्थ असा होतो की ऊर्जा, वैश्विक ऊर्जा. ही वैश्विक ऊर्जा आपण एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये पेनिट्रेट करण्यासाठी, त्याला ती देण्यासाठी, एखाद्या वास्तूला ती एनर्जी देण्यासाठी ह्या चिन्हाचा वापर केला जातो. थोडक्यात आपण बघूया, एखाद्या व्यक्तीचा गुडघा दुखतोय, गुडघा दुखल्यानंतर तो व्यक्ती जो आहे तो डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी काय केलं की सर्वात अगोदर गुडघा खूप दुखतोय तर त्याचं गुडघ्याचं दुखणं त्यांनी कमी केलं, पेन किलर दिली, गुडघ्याचं दुखणं कमी केलं. म्हणजे काय केलं तर तो टू कट, चो टू कट, दुखणं कमी केलं, दुखणं काढून टाकलं. आता काय, कू म्हणजे पेनिट्रेट. काय करायचं आहे त्या ठिकाणी वंगण कमी झालं आहे का, ऑइल कमी झालं आहे का, कॅल्शियमची कमतरता आहे का, किंवा अजून कुठल्या विटॅमिनची कमतरता आहे का, त्यामुळे गुडघा दुखतोय का, त्याची औषधं किंवा त्याच्या जे काही उपचार आहेत ते द्यायला सुरुवात केली. ओके, आता पहिले काय केलं, दुखणं कमी केलं. आता ते दुखणं परत येऊ नये किंवा तो भाग रिपेअर व्हावा यासाठी काय केलं, त्याला विटॅमिन दिलं, त्याला इंजेक्शन दिलं, जे काय गरजेचे त्या गोष्टी दिल्या. आणि तिसरा आहे रे. रे म्हणजे काय तर एका अर्थाने वैश्विक शक्ती. आपल्याला काय करायचं आहे की चोकुरेच्या माध्यमातून त्या व्यक्तीचं दुखणं तर कमी होतंच, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्या हाताच्या माध्यमातून या विश्वाच्या माध्यमातली जी काही वैश्विक ऊर्जा आहे, जी गरजेची ऊर्जा आहे, ती ऊर्जा देण्याचं काम कोण करतं तर हे चोकुरे हा सिम्बॉल करत असतो. हा सिम्बॉल रेकीमध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चोकुरेच्या माध्यमातून आपण एखाद्या घरामधली निगेटिव्हिटी काढून टाकू शकतो. चोकुरेच्या माध्यमातून आपण जे काही आपल्याला हवं आहे ते आपण प्राप्त करून घेऊ शकतो. वास्तू रेमेडीजसाठी देखील चोकुरेचा वापर केला जातो. आपण जेव्हा हे तीनही चिन्हांचा अभ्यास करणार आहोत त्यानंतर ही चिन्ह कशी वापरायची, कुठे वापरायची, कोणत्या कोणत्या वेळेला वापरायची आणि चोकुरे आणि सेहेकी याच्यामध्ये काय अंतर आहे याचा आपण उलगडा करणार आहोत. त्यामुळे आज महत्त्वाचा हा जो सिम्बॉल आहे चोकुरे, हा तुम्ही मॅक्झिमम ड्रॉ करा, मॅक्झिमम काढा, तो तुम्ही नजरेमध्ये ठेवा. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार आहात तेवढा तो सिम्बॉलची ताकद वाढणार आहे आणि तेवढा तो सिम्बॉल तुम्हाला फ्युचरमध्ये उपयोगात येणार आहे. पुढचे काही व्हिडिओ रेकीचे सिम्बॉल्स त्याचा वापर, त्याचा उपयोग आणि रेकीच्या सिम्बॉल्सच्या माध्यमातून आपण स्वतःला, इतरांना, वास्तूला, वनस्पतीला कसं हील करायचं याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तयार राहा. आपण रेकी हीलर आपल्याला जे बनायचं आहे, परफेक्ट बनायचं आहे, त्याच्यासाठी इथून पुढचे आणि आधीचे देखील व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत. चोकुरे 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 मी ड्रॉ करतोय. चोकुरे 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 हे फक्त मॅक्झिमम म्हणत राहा, मॅक्झिमम म्हणत राहा. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. या व्हिडिओमध्ये जसं ड्रॉ केला तसं ड्रॉ करा. तुम्हाला हा जर विषय पक्का झाला तर तो कसा वापरायचा हा देखील विषय आपण पक्का करणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही सांगा. ह्या सिम्बॉलविषयी तुम्हाला अगोदर माहिती होती का हे कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुमच्या कमेंटच्या माध्यमातूनच आपण पुढचे व्हिडिओ अजून प्रभावी बनवत असतो. त्यासाठी व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये होमवर्क खूप जास्त आहे, पक्का करा. तो म्हणजे चोकुरे चिन्ह वारंवार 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 ड्रॉ करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऑल the best. चोकुरे एक अशी रेष काढायची आहे. अशा प्रकारे सिम्बॉल हा ड्रॉ करायचा असतो आणि जवळपास 3.5 सर्कल झाले का तो सिम्बॉल पूर्ण होतो. याला म्हणतात चोकुरे.